मुंबई हायकोर्टाच्या nagpur khandpeethने मंगळवारी दिल्ली विद्यापीठातील माजी प्राध्यापक जी एन साईबाबा यांची निर्दोष सुटका केली. नक्षलवाद्यांशी संबंध असल्याप्रकरणी जी एन साईबाबा यांना अटक करण्यात आली होती. या प्रकरणी कोर्टाने पाच फेब्रुवारी रोजी सुनावणी घेत आरोपींची निर्दोष सुटका केली आहे. न्यायमूर्ती विनय जोशी आणि वाल्मिकी एस एस यांनी दोन हजार सतरामधील सत्र न्यायालयाचा निर्णय बदलला आहे. कोर्टाने जी एन साईबाबा यांच्यासह पाच आरोपींची पन्नास हजार रुपयांच्या जात मुचलक्यावर सुटका करण्याचे आदेश दिले आहेत. जी एन साईबाबा नेमके कोण आहेत आणि त्यांना कशामुळे शिक्षा झाली होती हे आपण जाणून घेऊया आजच्या विषय खासमध्ये. नमस्कार मित्रांनो, मी प्रशांत आणि आपण पाहताय आपल्या हक्काचं मराठी यूट्यूब चॅनल vishay khas. मित्रांनो, नक्षलवाद्यांशी संबंध असल्याप्रकरणी सत्र न्यायालयाने दोन हजार सतरामध्ये जी एन साईबाबा, महेश टिकरी, हेम मिश्रा, पांडू नरोते आणि प्रशांत राही यांना जन्मठेपेची शिक्षा सुनावली होती. विजय टिकरी यांना दहा वर्षाचा तुरुंगवास सुनावण्यात आला होता. दोन हजार तेरामध्ये गडचिरोली पोलिसांनी आरोपींना अटक केली होती. सर्व आरोपी बंदी असलेल्या कम्युनिस्ट पार्टी ऑफ इंडिया म्हणजेच माओ आणि क्रांतिकारी डेमोक्रेटिक फ्रंटचे सदस्य होते. जी एन साईबाबा म्हणजेच गोकरकोंडा नागा साईबाबा यांचा जन्म आंध्र प्रदेशातील अमलापुरम येथे एकोणीसशे सदुसष्टमध्ये एका गरीब शेतकरी कुटुंबात झाला. वयाच्या पाचव्या वर्षी त्यांना पोलिओ झाला होता. त्यामुळे ते तेव्हापासून व्हीलचेअरचा वापर करतात. त्यांना अनेक शारीरिक व्याधी असून ते जवळजवळ नव्वद टक्के अपंग आहेत. त्यांनी अमलापुरम येथून कॉलेज पूर्ण केलंय. तसेच हैदराबाद विद्यापीठातून एम ए केलं आहे. त्यानंतर दिल्ली विद्यापीठातून पी एच डी केली आहे. विद्वान, लेखक, मानवाधिकार कार्यकर्ते आणि प्राध्यापक म्हणून त्यांची ओळख आहे. तसेच जी एन साईबाबा दिल्ली विद्यापीठातील रामलाल आनंद कॉलेजमध्ये प्राध्यापक होते तेव्हा त्यांना अटक झाली होती. दोन हजार चौदामध्ये नक्षलवादाशी संबंध असल्याच्या आरोपावरून त्यांना अटक झाल्यानंतर त्यांना कॉलेजमधून निलंबित करण्यात आले होते. महाराष्ट्राच्या गडचिरोली जिल्हा न्यायालयाने त्यांना दोषी ठरवलं होतं. त्यांच्यासह एक पत्रकार, जवाहरलाल नेहरू विद्यापीठातील एक विद्यार्थी यांना देखील दोषी ठरवण्यात आलं होतं. देशाविरोधात युद्ध पुकारणे, नक्षलवादाशी संबंध अशा आरोपांमध्ये त्यांना शिक्षा झाली होती. जी एन साईबाबा यांनी प्रकाश नावाने नक्षलवादी नेत्यांना पत्र लिहिल्याचा आरोप आहे. त्यांनी चळवळीमध्ये सहभाग घेण्याची इच्छा व्यक्त केल्याचे आणि व्यवस्थापकीय भूमिका निभावण्याचा उल्लेख केला आहे. यासाठी भूमिगत काम करण्याची देखील त्यांनी तयारी दाखवल्याचा दावा पोलिसांकडून करण्यात आला होता. त्यांना यू ए पी ए अंतर्गत अटक करण्यात आली होती, पण या प्रकरणी पोलिसांना पुरावे सादर करता आले नाहीत. त्यामुळे त्यांची सुटका करण्यात आली असून हे प्रकरण आता सुप्रीम कोर्टात जाण्याची शक्यता आहे.
तर मित्रांनो, gn saibaba यांच्या झालेल्या सुटकेबद्दल आपल्याला काय वाटतं? आपली मते कमेंट करून आम्हाला नक्की कळवा व अशाच नवनवीन व्हिडिओचे अपडेट मिळविण्यासाठी विषय खासला नक्की सबस्क्राईब करा.